नमस्कार, मी मयुरी. तर आज कुठली रेसिपी नाही तर काही टिप्स घेऊन आलेली आहे. तुम्हाला जर आवडल्या तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. जेव्हा आपण कस्टर्ड पावडर बनवतो तेव्हा जर कस्टर्ड पावडर कमी पडली तर रव्याला भाजून त्याची पावडर करून मिक्स करा. त्याची चवही खूप छान लागते. शेंगदाणे भाजायच्या आधी थोडं त्याच्यावर पाणी शिंपडून ओले करा, नंतर भाजा. असे केले की शेंगदाण्याची साल लगेच निघतात. कस्तुरी मेथीला जास्त दिवस टिकवायचे असेल तर तिला भाजून घ्या, नंतर थंड झाली की एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवा. कधी कधी काय होते, आपल्या किचनचे जे कपडे असतात ते फार असे चिकट होतात. तर काय करायचं, सगळ्यात आधी कडक पाणी करून घ्या. त्या पातेल्यात दोन तीन टेबलस्पून विनेगर टाका आणि एक टेबलस्पून लिक्विड डिटर्जंट टाका आणि त्यामध्ये जवळपास अर्धा तासासाठी नॅपकिन भिजत ठेवा. त्यानंतर ते नॅपकिन कपडे घासण्याच्या ब्रशने घासून स्वच्छ करा. पुन्हा एकदा धुवून घ्या आणि घट्ट पिळून वाळायला टाका. नॅपकिन वरचे काळवट डाग निघून जातील. बेसनच्या पिठाची खांडवी टेस्टी बनवायची असेल तर त्यामध्ये आंबट दहीचा वापर करावा. केळी कधी फ्रीजमध्ये ठेवू नये, त्यामुळे त्याची पिकण्याची प्रक्रिया अतिशय मंद होते. फ्रीजमधील इथिलीन ऑक्साईड गॅसमुळे आंबे काळे पडतात, तसे त्यांचा गोडवाही कमी होतो. आंबा तर फ्रीजमध्ये ठेवूच नये, पण आंब्याचा रसही फ्रीजमध्ये नका ठेवू. टरबूज चिरले की बऱ्याचदा ते उतरते म्हणून आपण ते फ्रीजमध्ये ठेवून देतो, पण असे केल्याने त्यातील अँटीऑक्सिडंट आणि पोषण मूल्य कमी होत जातात. वांग्याचे भरीत बनवायच्या वेळी वांग भाजताना वांग्यामध्ये कट करून त्यामध्ये दोन तीन लसूण पाकळ्या टाकून भाजा आणि वांग्याला वरून तेल लावा. भरीत खूप टेस्टी होते. डब्यामध्ये बिस्किटे टाकायच्या आधी त्यामध्ये थोडी साखर टाका. असे केल्याने बिस्किटं ताजे आणि कुरकुरीत राहतात. अशाच नवीन नवीन टिप्स आणि रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.